नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन केंद्राने पाचशे सत्याहत्तर रुपयाची ही बॅग, ज्याला सहा बेल्ट आहेत, पुरुषोत्तम हिरुडकर यांचं नाव काय, पुरुषोत्तम हिरुडकर नामक उत्पादकाकडून घेतलेली होती नागपूरच्या लोकांनी. पुरुषोत्तम हिरुडकर यांनी या उत्पादकाने शासनाकडे या बॅगच्या निकृष्ट दर्जाबाबत व किमतीबाबत तक्रार केलेली आहे. हा, आणि सगळ्यात हाईट आहे ह्या कागद मी तुम्हाला दाखवतो, हा सुद्धा पीडीएफ मध्ये किंवा व्हॉट्सअपवर तुम्हाला देतो. भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शेतकऱ्यांसाठी काम करीत असलेल्या भारतीय किसान संघ यांनी दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलंय. कोणाला? तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आत्ताचे मुख्यमंत्री. सत्तावीस तारखेला त्यांनी एकोणसत्तर पंच्याण्णव सहाशे पंच्याऐंशी नंबर सांगतो, आउटवर्ड नंबर. हे तर काय लिहिलंय साहेबांनी, तपासून तात्काळ अमोस कृषी तपासून तात्काळ कार्यवाही करावी, असं पत्र आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, म्हणजे फडणवीस साहेबांकडे कोण कोण गेलंय हे? नाना आखरे, भारतीय किसान संघ अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य, रामराव गोमाशे नागपूर जिल्हा कार्यकर्ता, दिलीप ठाकरे प्रचार प्रांत प्रचार प्रमुख भारतीय किसान संघ विदर्भ प्रांत. आता हे जे माणसं आहेत हे छोटी माणसं नाहीत ना, भारतीय किसान संघाचे प्रमुख माणसे. यांनी तक्रार काय केली? शेतकऱ्या मिळणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या वस्तूमध्ये लाभार्थ्यावर अन्याय, लाभ बँक खात्यावर जमा करण्याच्या म्हणजे डीबीटी करण्याऐवजी परस्पर वस्तू खरेदीमध्ये भ्रष्टाचार व त्यात लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या कमी करणे म्हणून हे पत्र दिलेलं आहे. हे कोणाचं पत्र आहे? भारतीय किसान संघाचं, म्हणजे भाजपाची मातृसंस्था असलेला आर एस, बहुतेक मला वाटतं आर एस एसचं मोदी साहेब सुद्धा डावलत नाही आणि आमचे मुख्यमंत्री त्यांची इंडोर्समेंट आहे. आणि हे पत्र मी जबाबदारीने सांगतो, अधिकाऱ्याने मला सांगितलंय माझं नाव घेऊ नका. अधिकाऱ्याच्या समोर माननीय आका walmik karad यांनी हे पत्र टराटरा फाडलेलं आहे, फाडून फेकून दिलं हे पत्र. मी आज कृषी आयुक्तालयाला चॅलेंज करतो, त्यांच्याकडे हे पत्र आहे का?
त्यांच्याकडे हे पत्र नाहीये. मी जे हे दप्तर तपासलंय ना, चार हजार साडेचार हजार पानं, याच्यामध्ये कुठेही हे पत्र नाही. हे पत्र मला जिथून उपलब्ध व्हायचं तिथून झालेलं आहे. मी कुठून केलंय ते, पण माझं मीडियाला विनंती, हे पत्र तुमच्याकडे आहे का? एवढं कृषी आयुक्ताला आलं. आत्ताचे कृषी आयुक्त कोण आहेत? नवीन आले, मला वाटतं काय नाव आहे त्यांचं, तर जे कोणी आले असतील ते सूरज आलेले आहेत. त्यांना सूरज मांढरे साहेब तिथं आले, त्यांना हे पत्र आहे का? म्हणजे आर एस एसच्या भारतीय किसान संघाचं पत्र हे आका जे आता आतमध्ये आहेत, गेलेले आहेत, त्यांनी हे टराटरा पत्र फाडून टाकलेलं आहे. आणि हे पत्र मग आकाने आकाला आकाने आकाच्या आकाला विचारलं असेल ना, फाडून टाकू का? मग फाडून टाकू म्हणलं तर मग देवेंद्र फडणवीस साहेबांना याचं उत्तर द्यावं. आणि माझं मत आहे महाराष्ट्राला म्हणजे फडणवीस साहेबांचं पत्र फाडण्याची हिंमत ही फडणवीस साहेबांचं आणि आर एस एसच्या संघाचं पत्र, हा भारतीय किसान संघाचं पत्र, आणि हे त्यांच्या कधी लक्षात आलंय? सव्वीस पाच दोन हजार चोवीस ला अगोदरच लक्षात आलंय की हे असं असं या ठिकाणी केलंय. वर उल्लेख केलेले सर्व अधिकारी आणि महाव्यवस्थापक, उपमहाव्यवस्थापक इत्यादी अधिकाऱ्यांनी आपसात केलेले संवाद तसेच ठेकेदार यांच्याबरोबर केलेल्या वार्तालापाची माहिती घेण्यासाठी सर्वांच्या भ्रमणध्वनी कार्यालयातील तसेच वैयक्तिक मोबाईल सी डी आर report मागविण्यात यावेत, त्यांची नार्को टेस्ट करण्यात यावी. यावरून हा भ्रष्टाचार सिद्ध होण्यास मदत होईल असं माझं मत आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भात बरं का, कृषी आयुक्त, कृषी सचिव, कागदपत्र मी सगळे उपलब्ध करून घेतलेत. आता हे गठोडं C B I, E D, anti corruption department Maharashtra म्हणजे ए सी बी महाराष्ट्र, माननीय मुख्यमंत्री किंवा माननीय राज्यपाल, केंद्र सरकार यांच्याकडं सविस्तर पुराव्यासह तक्रार दाखल करणार आहे.